आजचा व्हिडिओ तर चांगला होणार आहे, पण माझा दिवस कंटाळवाणा जाणार आहे, कारण इतकं सारं काम, इतकी धूळ, सगळीकडं फुफाटा, इतका वैताग आलाय मला या सगळ्या कामाचा. पण व्हिडिओसाठी चालतंय. चला एन्जॉय करत करत मी आज साफसफाई करणार. चला मग साफसफाई करून घेऊ. देवाचं काय चाललंय वेगळंच चाललं नाही का, नुसतं वस्तू उचलायच्या वर काढायचंय खाली. ज्या दिवशी घर आवरायला काढलं होतं, सुराचं औषध टाकलेलं, तो पहिला दिवस होता. दुसरा दिवस कलर काढला तेव्हाचा, आणि तिसरा दिवस आजचा आहे. आणि आज डबल हात मारायचा होता इथं. थोडासा ओलवा आहे भिंतीचं काय होऊ शकत नाही, पण तरी पण केलं आहे, थोडंसं राहिलं आहे, पण तिथं आरसा वगैरे त्यामुळे ते हाईड होऊन जाईल. आणि इकडं पण सगळं झालं आहे आता, फक्त हे रॅक अशाच ठेवावं लागलं आहे, कारण की आपण तिथं रॅक लावून घ्यायची आणि तिकडची भिंत पण ओली आहे अजून, बघा दिसत असेल तुम्हाला. आणि पण सगळ्या लुकच चेंज होऊन गेला घराचा, त्यामुळे तुम्हाला दाखवते. पण सगळे एकत्रच घासणार आहे. हे पुसून वगैरे घेतलं तर फ्रेश फ्रेश वाटायला लागलं आहे अजून जास्त. कॅमेरा पुसायचं राहिलं आहे म्हणून ब्लर दिसतं. इकडं पण सगळं झालं आहे, हे का छान असं वाटतं. इकडचं अजून वाळलं नाही, ओलं आहे त्यामुळं असं ऑफ व्हाईटच दिलं आहे, प्रॉपर व्हाईट नाही. इकडं पण बघा किती छान वाटते, सगळं फ्रेश फ्रेश झालं. आता खूप काम आहे मला. बाहेर बघा किती गचपण आहे. ही भिंतचा लुक चेंज होऊन गेला, अशी चांगली वाटते. मी ते फुलं काढून ठेवले होते, कारण की ते पण काढायची काय गरज होती, कारण सगळी ओलव आली होती, त्यामुळे ते काढावं लागले होते, त्यामुळे तरी व्यवस्थित दिसलं. सगळं सामान लावायचं आहे मला, खूप वेळ जाणार आहे आज. देवाचे बाप्पा पण घरी नाही आहे आणि आता कुठेतरी बरं वाटायला लागलं, पण इतका राडा सगळा आला आहे मला आज आवरायला. आता मग सगळं आवरून घेते हळूहळू हळू. हे पण थोडं व्यवस्थित करायचं आहे, खुर्च्या वगैरे बघायचं आहे कुठं वेगळा सेट होत असल्या तर. चला मग आता टप्पदिशी आवरून घेते. जेवढं होईल तेवढं आवरलं आणि त्यानंतर गेलो तर आम्ही जेवण झाल्यानंतर फिरायला देवाच्या पप्पासोबत. त्याच्यानंतर येऊन परत आम्हाला आवरायचं होतं. मग देवाचे पप्पा आणि देवा बघा कशी पुढं आवरसावर करणार आहे. <laughs> इथं देवाचे पप्पा आणि देवा आवरत होता का, देवा त्यांना मदत करत होता पड्डे वगैरे द्यायला.
खोलून घ्यावं लागेल.
पुढं तुम्हाला दिसेना, छोटासा व्हिडिओ काढलाय मी. <laughs>
हा, एक आत असतं आणि ते बाहेरून असतं छोटं.
ओ डॅडी घ्या ना, दे मला नाही पप्पाला दे.
हो हो हो, दे दे दे, जा दे लवकर. अय पडदा तो तो दे ते दे दे लवकर, इकडे उठून दे. हम्म. हम्म. आता नको देऊ काय.
वगैरे सगळं सेट झालं आहे बघा तुम्ही. आता हे 2-3 दिवस असंच आवरण्यात जाणार, त्यामुळं ब्लॉग थोडा मागं पुढं होऊन जाईल, समजून घ्या. कारण परवाचा ब्लॉग हा मी काल टाकलेला आणि हा ब्लॉग पण मी कसा कसा एडिट करणार आहे मला माहीत आहे, पण मी फिक्स केलं आहे आधीच माझं टाईम टेबल, कारण की नुसतं ब्लॉगला उशीर होतो आहे, कधी सोडलं जाते कधी काय, म्हणजे व्हिडिओ काढते मी पण एडिटिंगलाच वेळ भेटत नाही, कारण देवा पण लय त्रास देतो आहे. या चहा घ्यायला <laughs> आता ना चहा घेते. <clears throat> देवाच्या बाप्पाला उशीर झाला, पण देवाचे बाप्पा जाणार आहे, कारण की जावंच लागणार आहे. मध्ये आजारी होते त्यामुळे ते घरीच होते, तुम्हाला माहीत आहे 3-4 दिवस. आणि आता फक्त आपलं किचन राहिलं, पण किचनचा प्रॉब्लेम असा आहे तो कालच झाला असता सेट, पण मग जो रॅक आपल्याला नवीन कट करून लावायची, त्यामुळं मग ते ड्रिल मशीन वगैरे आणि कटर मशीन आणायचे आहे. आणि ते काय दादा आहे ते काय आलेच नाही, आज येतील बोलले 6 वाजता, बघू 2 दिवसापासून त्यांना म्हणलं मी माझे सगळे भांडे बाहेर आहे, पण काय आता जाऊ दे, मग येतील उद्या ते, उद्या म्हणते आज येतील ते, काल म्हणले होते उद्या येणार आहे, म्हणजे आज येतील. आणि मग <clears throat> kitchen वगैरे सेट करून घेणार आहे मी सगळं. ते काही ब्लॉगमध्ये घेणार नाही, डायरेक्ट एंडला तुम्हाला एक लास्ट व्ह्यू देईन, कारण की मला ते 6ला येणार म्हणल्यानंतर 1 तास ते लावण्यात जाईन, 1 तास लावण्यात गेल्यानंतर मला 2-3 तास तरी भांडे घासायला लागतील, म्हणजे पूर्ण घासायचे नाही प्रॉपर, कारण बाकीचे आपण यूज करतो. मी रॅक ऑलरेडी बाजूला ठेवलेली आहे, पण तरी रॅक वगैरे पुसून वगैरे नाही तसं वाटतं धुवूनच काढावा. बघते मी ते तेव्हाच तेव्हा कळन. <clears throat> फक्त आता धुतलं सगळं साफ केलंच आहे तर असं वाटतं की होऊन जाईल. आणि फक्त शोकेश राहिले, पण ते सगळ्यात एंडला आवरणार आहे, कारण मला माहिती आहे की त्याच्यावर जे आपलं काम चालू राहतं त्याच्यामुळं ते काही चांगलं राहणार नाही. <clears throat> सर्दी पण झाली मला. चला मग आता फ्रेश ब्रेश होऊन घेते. देवाला पण, देवा उठला नाही अजून इथं, देवा पण उठला तुला खाऊ वगैरे घालून घेते आणि नंतर मग पुढचा नेक्स्ट टॉपिक तुमच्या संग शेअर करते. <coughs> फायनली अशी रॅक लावून झाली, सगळं मोकळं होणार आहे, पण तोपर्यंत अजून भांडे आता थोडे थोडे करून मी घासून लावते, जसं ॲडजस्ट होईल तसं. पण छान वाटतंय, असं मोकळं मोकळं वाटतंय, हे सगळं मोकळं होणार आहे इकडून. इथं पडदा वगैरे लागल्यावर सगळं छान दिसन. देवाची गाडी इथं आली आहे, हॉल तर आहे मस्तच झालं आहे आता. झाले रॅक कट करून, हे बघा इथं पण चेंज केलं, इथं टाकली ती रॅक कट करून साड्या वगैरे ठेवायला, कारण ते पहिले आपला पुष्टा होता तो बाहेर ठेवला आहे बघा.
हा पुष्टा आहे देवाच्या गाडीचा, तो ठेवला होता, पण आता काही गरज नाही आहे. <clears throat> आता झालं आहे मस्त आवरून सगळं. आता फक्त आज रात्री जेवढं होईल तेवढं, उद्या सकाळी जेवढं होईल तेवढं आपल्याला भांडी धुवून काढायचे. दोन्ही रॅक एकदम मस्त लावून घ्यायचे आहे. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये फक्त जेवढं होईल तेवढं मी लावून घेतलं इथं. गॅस वगैरे सगळं धुवून घेतलं आहे. अजून भांडे बाकी आहे, थोडे थोडे करून मी घासून घेतले. खाली पण भांडे आणि थोडं थोडं लावून घेते, कारण देवा मला एकटी काम करून देणार नाही. इकडे बघा किती छान असं मोकळं झालं आहे आता आणि तिथं पण पडदा वगैरे आलं, सगळं छान होईल. जागणार काय माहिती. आता वाजलेले आहेत 11:30 वाजले, तर मला आवरून घ्यायचं आहे. आणि देवाच्या बापान देवा गेले फिरायला. आता आथरून टाकून देते, म्हणजे ते येऊन इथं झोपतील, देवाला पण झोपी लावून देते. चला आता मग भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.